सकाळी 10 वाजता सरकारनामा नावाच्या वेब पोर्टलवर बातमी येते की नागपूरच्या बुटीबोरी येथील रिन्यू कंपनीचा सोलार पॅनल निर्मिती प्रकल्प गुजरातला हलवण्यात येतोय. अर्ध्या तासाच्या आत तीच बातमी सकाळकडून चालवली जाते. तिथून पुढच्या काही वेळात हीच बातमी रोहित पवार आणि विजय वडेट्टीवार आपल्या सोशल मीडियावर टाकत महाराष्ट्रातून एक उद्योग गुजरातला पळवला अशी बोंब उठवतात आणि मग चाय बिस्किट पत्रकार तीच बोंब ठोकणं सुरू करतात. बरं, हे सर्व कशासाठी? तर भाजप आणि महायुती सरकारची बदनामी करून लोकांची दिशाभूल करण्यासाठी. पण दुपारपर्यंत स्वतः रिन्यू कंपनी एक प्रसिद्धी पत्रक काढून खुलासा करते की वृत्तपत्रातून चालवल्या जाणाऱ्या बातम्या केवळ खोट्या नाहीत, तर दिशाभूल करणाऱ्या आहेत. महाराष्ट्रातील प्रकल्प इतर कुठेही जाणार नाही. फेक नरेटिव्ह चालवून महाराष्ट्राची बदनामी करण्याचं यांचं हे षडयंत्र आता उघड झालंय. महाराष्ट्राची बदनामी करणाऱ्या या गिधाडांमध्ये थोडी देखील नियत शिल्लक असेल तर त्यांनी लोकांची दिशाभूल केल्याबद्दल ताबडतोब माफी मागावी.
खोटं बोलून मत मिळाली, मस्ती आली काय? महाराष्ट्राची जनता आता जागी झाली हाय. चिन्ह गालावरती. महाराष्ट्राची जनता आता जागी झाली हाय.